नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण आजचे म्हणजे दिनांक 22 ऑगस्ट 2024चे दुपारनंतर अपडेट झालेले कांदा बाजारभाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आज दुपारनंतर महाराष्ट्रातील जवळपास सर्व बाजार समित्यांमधून कांदा भावामध्ये वाढ होत आहे. तर संपूर्ण कांदा भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात आज कोणकोणत्या बाजार समित्यांमध्ये कांदा भावामध्ये वाढ झालेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तर बाजार समिती आहे सोलापूर, आवक आलेली आहे 15,861 क्विंटलची, किमान दर आहे 1000 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 5000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 3800 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे कळवण, आवक आलेली आहे 22,100 क्विंटलची, किमान दर आहे 1700 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4280 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 3700 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत, आवक आलेली आहे 16,200 क्विंटलची, किमान दर आहे 1500 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4160 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 3750 रुपये. तरी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.